आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. उन्हाचा वाढत्या प्रकोपानं नैसर्गिक जलस्रोत व पाणवठे कोरडे पडण्यास सुरुवात झाल्यानं आपली तहान भागविण्यासाठी वन्य जीवांनी मानवी वस्तीवर आपले प्रयाण सुरू केले असल्याचे चित्र बागलाण तालुक्यात पाहावयास मिळत आहे. घोटभर पाण्यासाठी वन्यजीव मानवी वस्तीवर आपली तहान भागविण्यासाठी धाव घेत असले तरी याचा फटका बळीराजांना बसत असून वन्यजीवांच्या हल्ल्यात आपल्या पाळीव प्राण्यांना या वन्यजीवांच्या भक्षस्थानी पडावं लागत असल्यानं बळीराजांना हजारो रुपयांचा आर्थिक फटका बसत आहे. पाण्याच्या शोधासाठी वन्यजीवांना मानवी वस्तीवर धाव घ्यावी लागत असल्यानं भविष्यात मानव व वन्यजीव यांच्यात संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून सटाणा वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार यांनी याची तात्काळ दखल घेत वनविभागानं वन्यजीवांच्या पाण्यासाठी वनविभागामार्फत राखीव वनक्षेत्रात निर्माण केलेल्या वॉटर होलमध्ये वन विभाग व नागरिकांच्या सहकार्यानं टँकरनं पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली आहे. वन विभागामार्फत तालुक्यात सटाणा फोपीर 2, रातीर 4, दोधेश्वर 2, कोळीपाडा 2, केरसाने 2, देवळाणे 4, दहिंदुले 2 येथे वॉटर होल तयार करण्यात आले असून येथे वन विभाग व नागरिकांच्या सहकार्यानं टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येत असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार यांनी दिली आहे. त्यांच्या या कामगिरीचं निसर्ग मित्रांकडून स्वागत करण्यात आलंय. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.